त्यावेळी ते म्हणाले, आता तुझ्या काय कल्पना राबव राबवायच्या असतील ग्रामविकास मंत्रालयाच्या ते तू राबव, माझ्याकडे तर ग्रामीण विकास खाता आलेला आहे. आणि मला त्यांनी बीडला त्याच्या सत्काराच्या कार्यक्रमाला येण्याचं निमंत्रण दिलं, पण दुर्दैवानं त्यांच्या सत्काराच्या ऐवजी त्यांच्या अंतिम संस्काराला जाण्याची वेळ आली माझ्यावर.
ओके.
ते महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पुढं जातात, त्यांच्यावर कोण कोण लोक त्यांना सामील होतात ते बघून मग ठरवावं लागेल.
अ, शेट्टी साहेब, तुम्ही आता मुलाखतीत बोलत असताना मुंडे साहेबांची फार जास्त आठवण काढली, त्यांच्यासोबत तुम्ही गेले, तुम्ही म्हणालात की ते तो माणूस वेगळा होता. अ, मुंडे साहेबांचं आणि तुमचं शेवटचं बोलणं काय झालं होतं?
मुंडे साहेबांचं आणि माझं शेवटचं बोलणं झालेलं होतं ते त्याने ग्रामीण विकास मंत्रालयाचा चार्ज घेतला आणि ते घरी परतले होते. त्यावेळी त्यांच्या घरीच शेवटची माझी भेट झाली होती. आणि त्यावेळी ते म्हणाले, आता तुझ्या काय कल्पना राबव राबवायच्या असतील ग्रामविकास मंत्रालयाच्या ते तू राबव, माझ्याकडे तर ग्रामीण विकास खाता आलेला आहे असं बोलले. आणि दहा पंधरा मिनटं आमची अशीच चर्चा झाली आणि मला त्यांनी बीडला त्याच्या सत्काराच्या कार्यक्रमाला येण्याचं निमंत्रण दिलं, पण दुर्दैवानं त्यांच्या सत्काराच्या ऐवजी त्यांच्या अंतिम संस्काराला जाण्याची वेळ आली माझ्यावर.
ओके.
अ, माझा प्रश्न असा आहे की कालच चंद्रशेखर राव यांची संभाजीनगरमध्ये सभा झाली आहे आणि अ, तुमचा त्यांच्यासोबत म्हणजे त्यांनी तुम्हाला मध्यंतरी ऑफरही दिली होती, तर तुमचा भविष्यातला त्यांच्यासोबतचा काही प्लॅन आहे का?
त्यांचे काही त्यांचा जो जाहीरनामा आहे, त्यांचे जे काही आहे तो तसा दिसताना तरी शेतकऱ्यांच्या बाजूचा दिसतो. ते मुख्यमंत्री झाल्यानंतर तेलंगणामध्ये शेतीची बऱ्यापैकी प्रगती झाली हे मला मान्य आहे. परंतु ते महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पुढं जातात, त्यांच्यावर कोण कोण लोक त्यांना सामील होतात ते बघून मग ठरवावं लागेल. केवळ मी असं ऐकलं की त्यांचं महाराष्ट्रातलं एकूण बजेट आहे ते हजार बाराशे कोटीचं आहे. अर्थात त्यांच्याकडूनच मलाही ऐकायला मिळालं. त्यांनी मला ऑफर दिली होती की तुम्ही आमचे प्रमुख म्हणून भा भारत राष्ट्र समितीचे काम करा. मी त्यांना नम्रपणाने नकार दिला, कारण मला करिअरच करायचं असेल तर मग तुमच्यापेक्षाही मोठ्या पक्षामध्ये कुठल्या तरी मी गेलो असतो आणि माझं करिअर स्थिरस्थावर केलं असतं, पण मी त्यासाठी आलेलो नाही राजकारणामध्ये. मी तुम्हाला सहकार, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्याशी प्रामाणिक असाल तर तुम्हाला सहकार्याची भूमिका घेईन, परंतु पक्षात पक्षात कुठल्या यायचा माझा काही विचार नाही असं सांगितलं.
पण त्यांनी तुम्हाला थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली आहे.
हो, तुम्ही आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून तुम्हाला पुढं करतो असं त्यांनी ऑफर दिली होती.
चेहरा करतो सांगितलं. बरोबर.
मी काही त्याला फारसा रस दाखवला नाही. आता निवडणुकीला खर्चाला पैसे मिळतात म्हणून बरेच लोक त्यांच्याकडे जाताना दिसत आहेत.
ओके.
असं झालं तर ते धोकादायक ठरेल. किंवा काही फिक्स असं काही जाहीरनामा घेऊन, कार्यक्रम घेऊन ते जर काही गांभीर्यानं का काम करत असतील तर मग भविष्यामध्ये कदाचित त्यांच्यावर आघाडी करण्याबाबत विचार करता येईल.
तुम्ही इतके फिरता, तुमचं विरंगुळा कशामध्ये? तुम्ही वाचता, टी व्ही पाहता, काय इंस्टाग्राम म्हणजे काय पिक्चर पाहता, काय करता तुम्ही?
नाही, विरंगुळा म्हणजे मला हे आमचं आयुष्य कायम तणावातच, ताणतणावानं भरलेलं असतं. त्यामुळं मी ज्यावेळी कामात नसतो त्यावेळी जास्तीत जास्त विनोद करणे, मोकळा होणे, मनावरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करत असतो.
बरं. ओके.
आणि सवयीनं मी आता एक आत्मसात केलेला आहे की मी ज्यावेळी घरात जातो त्यावेळी स्विच ऑफ केल्यासारखं बाहेरचे सगळे प्रश्न मी डोक्यातनं काढून टाकतो आणि मग घरात मधून बाहेर पडतो त्यावेळी घर विसरतो आणि करून करून टाकतो.
हां. काढून टाक. ओके. ओके ओके. त्यामुळे दोन्ही कट ऑफ करून टाकता दोन्ही गोष्टी.
आणि त्याच्यानंतर मग, कारण शेवटी किती केलं तरी मी एक संवेदनशील बाप आहे, भाऊ आहे कुणाचा तरी.
हा, तुमच्या फॅमिलीविषयी सांगा ना, ते अनेकांना माहीत नाही की की तुमच्या घरामध्ये काय कोण कोण असतं, काय काय करतो.
आमचं एकत्र कुटुंब आहे.
बरं.
माझ्या घरामध्ये तशा काही दुर्दैवी घटना घडल्यामुळं माझ्याबरोबर माझ्या दोन विधवा वहिनी राहतात.
हं. बरं.
माझे भाऊ क कमी वयात अकाली गेले, त्यांची मुलं राहतात, मी राहतो, माझी चौऱ्याण्णव वर्षे वयाची आई राहते.
बरं. अच्छा. अच्छा.
असं आम्ही सगळे आनंदानं राहतो.
तुम्ही नवीन घरात गेला का? जे लोकवर्गणी तर त्यांनी त्या त्या घराचा अनुभव कसा होता?
हो, आता नुकतंच दोन वर्षापूर्वी मी नवीन घरात तिथं शेजारी बांधलेलं आहे शेतामध्ये.
ब बरं.
खरं तर ते सुद्धा बांधायला लागलं कारण ते बांधण्यासाठी मग विलासराव देशमुख असताना पूर्वी आमदारांना याचे फ्लॅट मिळायचे म्हाडाचे.
हां. माडाचे.
आता ती पद्धत बंद झालेली आहे अलीकडच्या काळामध्ये.
बरं.
त्यावेळी मला एक फ्लॅट वर्सोव्याला मिळालेला होता लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये दोन हजार चार साली.
बरं.
तो विकून मी घर बांधायचं ठरवलं, पण थोडेसे पैसे कमी पडले.
बरं.
लोकांनी एक मला तीस पस्तीस लाख रुपये, कुणी सळी दिली, कुणी वीट दिली, कुणी बाकी बाकीचे मार्बल्स वगैरे दिली, असं प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं केलं.
दिले. कॉन्ट्रीब्यूट केलं आहे. ओके. तुमची गाडी पण नवीन दिसली आम्हाला.
हो, आता पूर्वी लोकसभेचा सदस्य असताना किंवा आमदार असताना सुद्धा संघटनेच्या मध्यवर्ती कार्यालयाचा खर्च किंवा एकूणच संघटनेचा बराचसा खर्च मीच उचलत होतो, कारण मला तेवढा पगार असायचा आणि माझ्या गरजा कमी आणि माझ्या कुटुंबाचं पालनपोषण होण्याएवढी माझी शेती आहे, त्यामुळं मग घरातही फारसं मला द्यावं लागायचं नाही.
हं. बरं. ओके. बरं. बरं. ओके.
पण आता उत्पन्न थांबलं माझं, मग त्यामुळं आमदार खासदार असतानाच्या काळामध्ये घेतलेली ती इनोव्हा गाडी हळूहळू तिचं जुनी व्हायला लागली, मग ती नादुरुस्त व्हायला लागली.
अच्छा.
मग थोडंसं अडचणी आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये एक मला आठवण सांगायची, मी मगाशी म्हटलं की माझं काहीच अडत नाही, याचं कारण तुम्हाला सांगतो.
हां. हो. बरोबर.
लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर एक महिन्याभरानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेवडीत आंब्यामध्ये, आंबा एक ठिकाण, तिथं आम्ही नेहमी अभ्यास शिबिराच्या निमित्तानं जमतो.
हो. हां. बरं.
तिथं एक आमची बैठक झाली, मेळावा झाला आणि त्या मेळाव्यात मला सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून सांगितलं की तुम्ही आता नाराज व्हायचं नाही, घरात बसायचं नाही, तुम्ही महाराष्ट्रभर फिरायचं, देशभर फिरायचं, तुम्हाला किती पैसे लागणार आहेत, तुमचा खर्च, तुम्हाला आता वाटत असेल की आता आपला मानधन मिळत नाही, आता आता कसं चालायचं, तर तुमचा खर्च किती आहे, समजा दररोज तुमचा पाच हजार रुपये खर्च आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा दररोज तुम्हाला पाच हजार मिळायची व्यवस्था आम्ही करतो.
हां. हां. बरं. हां. बरं. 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 आम्ही करणार. ओके.
मग तीनशे पासष्ट लोकांची यादी निघाली आणि त्यांनी ठरवलं की वर्षाला पाच हजार रुपये कार्यालयामध्ये आणून जमा करायचे माझ्या खर्चासाठी.
बरं. ओके.
गेल्या पाच वर्षामध्ये ती प्र परंपरा अजून चालू आहे.
आजही चालू आहे. Okay, okay, okay.
म्हणजे दररोज पाच हजार रुपये मला शेतकऱ्यांचा भत्ता चालू आहे.
चालू आहे. तुम्हाला पेन्शन किती आहे सध्या आता दोन टर्मची खासदारकी आणि आमदाराची?
पेन्शन दोन दोन्ही मला विधा आमदार विधानसभेची आणि लोकसभे दोन्ही मिळतात, दोन्ही मिळून मला वाटतं ऐंशी पंच्याऐंशी हजार काहीतरी पेन्शन आहे, ते डिझेललाच खर्च करून टाकतो.
ओके. पेन्शन आहे. Okay, okay, okay. <laughs> खर्च होऊन जाते ते.
हो
तर शेट्टी साहेब, तुम्ही पुस्तक लिहिण्याचा संकल्प केलेला आहे, तुम्हाला संशोधनात, शेती संशोधनात काम करायचं आहे आणि हातकणंगलेची इलेक्शन देखील लढायचे आहे.
हो.
तर या तुमच्या सर्व भावी वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा असतीलच.